या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. सोलापूर ग्रामदेवतेची यात्रा गांधी नाधा शाळेमध्ये दुमदुमली. ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धेश्वरांची यात्रा दरवर्षी जानेवारी महिन्यातील मकर संक्रांती रोजी होत असते. त्याचा औचित्य साधून गांधीनाथा रंगजी विद्यालयाच्या वतीनं शाळेमध्ये यात्रा संपन्न झाली. यात्रेची परंपरा विद्यार्थ्यांना माहिती असावी. मानकरी पालखीसह नंदीध्वज शाळेतील विद्यार्थी बाराबंदी वेशभूषेत होते. विद्यार्थिनी साडी परिधान केलेल्या होत्या. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायला मिळाला. शाळेचे मुख्याध्यापिका सौ सरोजना नादर्गी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून व सोलापूरच्या चार हुतात्म्यांना वंदन करून यात्रेला सुरुवात झाली. यात्रेत प्रथम भगवा ध्वज, मानकरी पालखी, नंदीध्वज, अक्षता पार पडल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सौ सरोजना नादर्गी, स्मिता पूर्वत, दीपाली नकाते, संगीता नरे, शिल्पा हेडगीकर, दुरुंकर, शिलेदार, शिवानंद सुतार, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. गांधीनाथा दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधीनाथा रंगजी विद्यालय मराठी माध्यम प्राथमिक विभागामध्ये आज सिद्धरामेश्वरांची जत्रा आमच्या या प्रांगणामध्ये अवतरली आहे. आमचे बालचमू अ, सिद्धरामेश्वरांची यात्रा एक पारंपरिक आपलं सं संस्कृती हे सर्व विद्यार्थ्यांना बालपणापासूनच आमच्या शाळेमध्ये धडे दिले जाते आणि अतिशय उत्साहाने माझी हे चिमुकली या ठिकाणी तयार होऊन आणि सिद्धरामेश्वरांच्या नंदीकौल आणि सुगड पूजन हे सगळं विधिवत सगळे वेशभूषेमध्ये आज माझे बालचमू या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय उल्हास आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये हा अक्षता सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजयभाई गांधी सर आमचं नेहमी त्यांनी प्रेरणास्रोत आहेत आणि मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर माझ्या सर्व सहकारी शिक्षिका, माझे विद्यार्थी आणि माझे पालकवर्ग या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते.
हो, घेतलं मॅडम.
या वयात
हे दे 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 दिशा ठीक आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.